हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे ताकाची कढी. मी ते ताकाचं पाकिट घेतलेलं आहे आणि मी कढी बनवणार आहे आता. एक पाकिट ताक घेतलेलं आहे मी. मी ताकामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालते. हे दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं होतं. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये गाठी सगळे फोडून घ्यायच्या चमचने. मी बेसन पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी साईडला घेते. इथे मी हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मी कोथिंबीर चिरून घेते बारीक. आणि इथे मी दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता मी हे ठेचून घेणार आहे लसूण. कढीमध्ये ठेचलेला लसूण चांगला लागतो. लसूण पण ठेचून घेतलेला आहे. आता फोडणी देऊया कढीला. आता मी कढई ठेवलेली आहे. आता मी तेल घालून घेते याच्यामध्ये. राई घालायची, जिरे, आता मी लसूण घालून घेते, कढीपत्ता घालायचा, हळद घालायची, मी मिरच्या घालून घेते. आता मी थोडी कोथिंबीर घालून घेते. हा मसाला मस्त भाजू द्यायचा. आता मी हे ताक घालून घेते याच्यामध्ये. आता मी हे हिसळून थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. आता मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं. कढीला उकळी आलेली आहे. कढी भातासोबत भाकरीसोबत खायला खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी कढी. आता मी गॅस बंद करून घेते आणि थोडीशी बारीक कोथिंबीर घालून घेते मी वरून.